नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. रेशन कार्ड हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे, ज्याची तुम्हाला विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी गरज पडते. पण जर तुमचे रेशन कार्ड हरवले असेल, फाटले असेल किंवा खराब झाले असेल तर काळजी करू नका, कारण तुम्ही आता घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून तुमचे रेशन कार्ड फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता, तेही डिजिटल सिग्नेचरसह, जे सर्व सरकारी ठिकाणी वैध असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रेशन कार्ड ऑनलाईन डाउनलोड करण्याची A to Z live process. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजिबात स्किप करू नका. चला तर सुरू करूया. रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि RCMS Mahafood असं सर्च करायचं आहे किंवा तुम्ही rcmsmahafood.gov.in या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला साइन इन अँड रजिस्टर हे ऑप्शन पाहायला मिळेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन पाहायला मिळतील, ऑफिस लॉग इन आणि पब्लिक लॉग इन. त्यापैकी तुम्हाला पब्लिक लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन परत पाहायला मिळतील, self service for ration card. त्यामध्ये पहिलं ऑप्शन आहे रजिस्टर्ड युजर, म्हणजे जे युजर असे आहेत की ज्यांनी या वेबसाईटवरती ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनी रजिस्टर युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे युजर नव्याने या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करत आहेत त्यांना new user sign up here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता register new ration card user registration करायचं आहे. एक नंबरचं जे ऑप्शन आहे कुटुंब प्रमुखासाठी द्यायचं आहे. जो कुटुंब प्रमुख महिला असते तिच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असतो त्यावरतीच OTP जाणार आहे. दोन नंबरचं ऑप्शन आहे फॅमिली मेंबरसाठी आणि तीन नंबरचं ऑप्शन आहे तुम्हाला नवीन रेशन कार्ड अप्लाय करण्यासाठी. तर आपल्याला एक नंबरचं ऑप्शन वापरायचं आहे. एक नंबरचं ऑप्शन आपल्याला वापरताना तुमचा 12 अंकी रेशन कार्ड नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. 12 अंकी नंबर एंटर केल्यानंतर चेक रेशन कार्ड यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जी कुटुंब प्रमुख महिला आहे तिच्या मोबाईलवरती जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे त्यावरती 6 अंकी OTP जाणार आहे. तर तुम्ही इथे आधार नंबर पाहू शकता. जो आधार नंबर कुटुंब प्रमुख महिला आहे तिच्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक इथे दाखवले जात आहेत. त्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकता कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे. कॅप्चा कोड एंटर करायचा आहे आणि गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवरती 6 अंकी जो OTP आहे तो गेलेला आहे. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन वेब पेज इथे ओपन झालेला आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा जो 12 अंकी 12 डिजिटचा जो आहे तो रेशन कार्ड नंबर दाखवलेला जात आहे. त्यानंतर आधार कार्डप्रमाणे तुमचं मराठीमध्ये नाव दाखवलेलं जात आहे. त्यानंतर खाली full name as per Aadhaar, Aadhaar कार्डवरती जे इंग्लिशमध्ये नाव आहे ते दाखवलं जात आहे. त्यानंतर खाली 12 अंकी नंबर, जेंडर, खालती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्हाला लॉग इन ID enter करायचे आहे. लॉग इन ID तुम्ही न्यूमरिक किंवा अल्फाबेटिकली एंटर करू शकता. अल्फाबेटिकली जे तुम्हाला हवी आहे ती तुम्ही बनवू शकता. त्यानंतर जी तुम्ही लॉग इन ID टाकलेली आहे ती अवेलेबल असली पाहिजे. त्यानंतर पुढे तुम्हाला चेक अवेलेबिलिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली इथे तुम्ही पाहू शकता ग्रीन आलेला आहे, अवेलेबल असं दाखवलेलं जात आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड हा अल्फाबेट, सिम्बॉल आणि नंबर्समध्ये असला पाहिजे. त्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला खालती कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्ही सर्व माहिती जर तुमची बरोबर असेल, भरली असेल, त्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता are you sure to want to submit असं विचारलं जात आहे. तुम्ही भरलेली माहिती जर बरोबर असेल, शुअर असेल तर त्यानंतर तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता तुमचं रजिस्ट्रेशन हे जे आता कंप्लीट झालेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन असा तुम्हाला स्क्रीनवरती मेसेज दाखवला जात आहे. तुमची लॉग इन ID इथे तुम्हाला दाखवली जात आहे. त्यानंतर तुम्हाला खालती ऑप्शन दिलेला आहे click here to log in, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला लॉग इन करण्यासाठी ते तीन ऑप्शन देण्यात आलेलं आहे. पहिलं ऑप्शन आहे sign in with Aadhaar OTP. कुटुंब प्रमुखाचा आधार नंबर टाकायचा, त्यानंतर त्या जो आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP जाणार आहे, तो OTP टाकून तुम्ही डायरेक्टली लॉग इन करू शकता. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे sign in with user name. जो युजर नेम आता आपण तयार केलेला आहे तोच युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करायचं आहे. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे रेशन कार्ड नंबर. तुम्हाला 12 अंकी रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कुटुंब प्रमुखाच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP येणार आहे, तो एंटर करून तुम्ही लॉग इन करू शकता. तर आपण जो आहे तो एक नंबरचं जे ऑप्शन आहे यावरती जो आधार नंबर टाकणार आहोत कुटुंब प्रमुखाचा, त्यानंतर जो OTP आपल्या मोबाईलवरती येणार आहे तो OTP enter करून आपण लॉग इन करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लॉग इन करू शकता सोप्या पद्धतीनं. त्यानंतर हे लॉग इन केल्यानंतर तुम्ही तो डॅशबोर्ड बघू शकता, ration card management system RCMS. तुमच्या रेशन कार्डची सर्व डिटेल्स इथे देण्यात आलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता रेशन कार्ड नंबर देण्यात आलेला आहे, शॉप देण्यात आलेला आहे, तुमचं जे धान्य मिळतं तुम्हाला ते स्वस्त धान्य दुकानाची इथे तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे डाव्या बाजूला पाहू शकता Ration card download, download your ration card हे ऑप्शन इथे देण्यात आलेलं आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे देण्यात आलेलं आहे डाउनलोड your ration card, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर आहे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचा जो आधार नंबर आहे त्याच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती जो 6 अंकी OTP गेलेला आहे तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता PDF स्वरूपामध्ये डिजिटल रेशन कार्ड हे QR code सहित डाउनलोड झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे डिजिटल रेशन कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता QR code सहित आणि हे सगळीकडे मान्य असणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आपल्या NetCafe Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.